नाही मिळालं.
काय कोणी होती सिमेंटाची सांगावं यायला.
बंगले फक्त मोदी सरकार मध्ये झाली, बाकी नाही.
रस्ते कसे होते? रस्ते टोल नाके, टोल नाके, टोल नाके, टोल नाके.
हा, मोदी सरकारमध्ये बंगले झाले, बाकी काय कोणी झाले नाही. शेतकऱ्याचे दिवस फक्त
हो,
सगळं
मोदी सरकारमुळे आले.
टोल
होईल, सगळं होईल.
फक्त लोक फक्त काय करते मग पिकअपला अकरा लाख रुपये लागते, दोनशे रुपये टोल लागते, त्याला काय लायकी लागते?
नाके या पिकअपला दोनशे रुपये टोल नाका लागतो.
हं? गाडी लाखाची घ्यायची, ए गाडी लाखाची घ्यायची, तुम्हाला नाश्ता वीस रुपयाला फुकट कोण नाश्ता देईल?
रस्ते एवढे चकाचक रस्ते की खड्डा नको रस्त्याला.
हो, तुम्ही आमचं टमाटे का?
आणि मग माल कसा आहे, कसा आहे?
हो, आमचं टमाटे घ्या. अहो शेठ, दोन चार वर्षापासून शेतकऱ्याला ठोकायचं काम चालू होतं.
अहो नवा माल तुमचा पार हजार रुपये पोत चालला तरी आमचा माल मिडियम येतो. मग
साडेचारशे रुपये लावा.
इकडे शेतकऱ्याला पहिल्यांदाच पैसे हो राहिले, मागच्या वर्षी फुकट गेले, बरोबर आहे का नाही शेठ?
साडेचारशे रुपयाला तुम्हाला गोलट्या भेटायच्या नाही मार्केटमध्ये. मग
बरोबर आहे का नाही? काही म्हणले का सत्तर रुपयानं जायचे माहिती गाडीवाल्याला फुटाऱ्यालाच पैसे देऊन जायचे, तरी काही नव्हती होत.
साडेचारशे रुपये तुम्हाला गोलट्या नाही मार्केटमध्ये. मग
सगळा माहिती आहे, व्यापाऱ्यांना पैसे झाले नाही.
आहे ना.
अहो तुम्हाला झाले, आम्हाला आम्हाला होती.
कुठे झाले?
मग व्यापारी होत असतो का?
मागच्या वर्षी कोणालाच झाले नाही, ना शेतकऱ्याला ना व्यापाऱ्याला.
व्यापारी होत असतो, व्यापारी होतो का? यंदा इलेक्शन आहे म्हणून.
कुठला माल आहे भाऊ?
बोयगाव
माल कुठला आपला?
हा, बोयगाव बोयगाव.
बोयगाव बोयगाव बोयगाव
का हो मागितला आज?
आता मागू राहिले साडेसहाशे रुपये मागू राहिले.
साडेसहाशे सातशे. हम्म हा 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 ही रेग्युलर जाळी, ही शॅम्पल जाळी.
हे दाखवायचं आहे का आणि खाली व्हायचं आहे का?
त्याला आम्ही म्हणलं रे तू रेग्युलर जाळी भाव ठरव.
हां, बरोबर. काय भाव चालेल भाऊ हा? रेट काय चालू आहे आता?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये.
साडेचारशे गोल्टी नाही येते रे मार्केटमध्ये.
अहो गोल्टी तीनशे तीनशे पाच रुपये गोल्टी, तर पहा बरं आता काय चावलं ते
माल बघा ना तुम्ही.
तीनशे पाच नाही ना, चारशे रुपये चालू आहे आज.
चारशे रुपये गोल्टी आजची.
चारशे. आता ऐका, आठशे रुपये सातशे रुपये मार्केट चालू, आणि हे काय भाव ना मागू राहिले
पा
साडेचारशे.
साडेचारशे.
साडेचारशे रुपये मागायचे.
काय अपेक्षा आहे तुमची?
अशी शेतकरी अशी का
काय भाव व्हायला पाहिजे काय?
साडेसातशे रुपये माल खाली होईल,
साडेसातशे रुपये
साडेसातशेच्या आसपास.
शंभर टक्के खाली होईल आज तरी खाली होईल साडेसातशे.
होईल.
दहा एक फक्त होती नाही हो
हा
बाकी तो
शेतकऱ्याला काय पैसे एकदाच हो राहिले,
प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
नाही, जाम जाम शेवटला
शेवट आहे का आता?
जामे पालाच नाही राहिला, समजे बोंगळे होऊन जायले टमाटे,
कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत.
शेवट शेवट.
आता पाले नाही राहिले, पाण्याला फार कार्यक्रम करून टाकेल.
आता दोन हजार झाले तर काय उपयोगाची?
मग हा आपल्याकडे
हा, आता
मालच नाही,
राहिले काय उपयोग भाव चालू.
गोलट्या पाच पन्नास कॅरेट निघतील,
मालच नाही तर काय?
माल संपत आले भाऊ.
झालं संपत आल्या.
संपले संपले. हा
नंतरचे प्लॉट नाही का तुमच्याकडे?
नाही नाही अजिबात नाही, नाही नाही काहीच नाही, डायरेक्ट नाही.
काहीच नाही.
कांदे
आमच्या भाऊला व्हायरल करा थोडा.
नंतर आपल्यालाच विकत आणावं लागेल.
आम्हाला
सगळे सगळे पोळ कांदा भेटले.
पोळ कांद्यावर.
हा नंतर आपल्यालाच विकत आणावं लागेल.
पोळ कांदा पाच हजार रुपये चालू आहे.
हा
आता कांदे लागणं चालू आहे, लोक मग एक एक
हा टमाटा संपला नंतर आम्ही विकत आणू. मग
खर्च नाही आहे टमाट्याला घर मग.
भाऊ, परिस्थिती कसं करायला ऑक्टोबर मध्ये टोमॅटोची?
बेकार परत
बेकार म्हणजे भाव रिवर्स राहतील का जास्त राहतील?
मालच भेटणार नाही.
वाढवा राहील.
हा
वाढवा राहील ना?
दोन हजार रुपये कॅरेट.
मालच नाही.
मालच नाही तर भाव राहणारच शंभर टक्के भाव राहणार.
हम्म खरंय
लोक चालू करतील आज बरं का, काही धमक्या नको सोडू.
बरं आहे बरं आहे, मग इलेक्शन येऊ राहिलं म्हणून मग बरं आहे
हं?
चोवीस साल चांगलं झालं शेतकऱ्यासाठी.
बरोबर तुम्हाला.
कांद्याला भाव होता, टमाट्याला भाव आहे, भाजीपाल्याला चांगले भाव आहे.
खरंय खरंय. हा चांगले. हा
नाही नाही ते लोकसभे हो ते ते सरकार वेळ वाटत शेतकऱ्याला म्हणून असतील ते भाव.
हम्म
सरकार ते निर्यात मध्ये उठी दे भेटी द्या ना.
<laughs> हा हा, बरोबर आहे, बरोबर.
कांद्याला भाव आहे, बरोबर आहे का? कांद्याला भाव आहे, टमाट्याला भाव आहे.
याचा बी घ्या मध्ये.
आणि एवढून आल्यावर निवडून आल्यावर
ते तुम्हाला हा निवडून आले कुठं मोठी शेतकऱ्याचं ते
आता लाईट बिल बाप झालं.
काला मोकार पैसा येऊ राहिला का मग मोकार पैसा येऊ राहिला शेतकऱ्याला.
आता येऊ राहिले पैसे
बायला बी लाडकी बहीण योजना चालू केली, काय पाहिलं अजून तुम्हाला? हा? काय पाय मग
माझ्या शेतीमध्ये काम करणार नाही.
तुम्ही दोन्ही विरोधी
बाहेर शेतीमध्ये हा.
पहा पहा म्हणजे पहा आता एकच चालते बाहेर.
काँग्रेसच्या सरकारमध्ये काय फुकट नाही मिळालं शेतकऱ्याला.
हो, काँग्रेसचं सरकारमध्ये नाही मिळाले, पण मग याला द्यावं लागेल.
आणि शेतकरी श्रीमंत फक्त भाजप सरकारमध्येच व्हायले. काँग्रेसच्या सरकारमध्ये शेतकरी कधी श्रीमंत नाही झाले.
अच्छा
हे बंगले बिंगले सगळे मोदी सरकारमध्ये व्हायले.
हा
कोणी सांगा, मोदी सरकारमध्ये
हो थांबा, काँग्रेसच्या काँग्रेसच्या सरकारमध्ये काय
बरं घ्या.
काहीच नाही मिळालं.
गोणी होती? काय गोणी होती सिमेंटाची सांगा येईल.
बंगले फक्त मोदी सरकारमध्ये झाली, बाकी नाही.
रस्ते कसे होते? रस्ते टोल नाके, टोल नाके, टोल नाके, टोल नाके.
हा, मोदी सरकारमध्ये बंगले झाले, बाकी काय कोणी झाले नाही. शेतकऱ्याचे दिवस फक्त
हो,
सगळं
मोदी सरकारमुळे आले.
टोल
होईल, सगळं होईल.
फक्त लोक फक्त काय कधी मग पिकअपला अकरा लाख रुपये लागते, दोनशे रुपये टोल लागत, याला काय लायकी लागते?
नाके या पिकअपला दोनशे रुपये टोल नाका लागत होतो.
हं? गाडी लाखाची घ्यायची, ए गाडी लाखाची घ्यायची, तुम्हाला नाश्ता वीस रुपयाला फुकट कोण नाश्ता दिली?
रस्ते एवढे टाकायचे, रस्ते एक खड्डा नको रस्त्याला.
हो, तुम्ही आमचं तंबाटे घ्या.
आणि मग टमाटे विका तुम्ही,
हो, आमचं तंबाटे घ्या.
करा बंद.
करून टमाटे विका.
कुठला माल दादा?
रुई रुई दानोरे.
रुई दारंगाव. काय हो मागितलं आज?
आता सातशे एकवीस एक्कावन्न मागू राहील.
सातशे एकवीस एकावन्न. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आठशे रुपये
आठशे रुपयेपर्यंत जायला. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
चांगलं आहे अजून.
चांगलं आहे ना? नंतरचे प्लॉट आहे का जुलैमधले?
चालू झाले आता, थोडं थोडं निघाले.
चालू झाले. सेटची काय मंडी आहे आजची बताओ?
सात सौ इक्कीस मांगा है.
सात सौ इक्कीस मागे.
हाँ, लेकिन वो बोले साढ़े सात, दस बीस और बढ़ा के देखेंगे, दे दिया तो
दे दो फिर यार, जान दो या भला हो दो किसान को, इस साल ही मजा है.
बढ़ा तो रहा हूँ, चलने के लिए तैयार ही नहीं. उसको तो बोल रहा हूँ मैं.
हाँ ठीक आहे, चालेल चालेल. पावती दाखवा कोणती
पावती दे का देईन दिली ती.
त्यांची आहे का?
हम्म, दुसरी पावती.
एस के सातशे एक रुपये.
एस के. हम्म.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
सात साडेसात सात डायरेक्ट मीडियम माल पलटी. हाँ, मीडियम
क्या चालू आहे सेटची मंडी काय?
सेट चालू है सात साढ़े सात लोकल का.
सात साडेसात. कुठला मालिक काका?
लोकल एक्सपोर्ट आठशे साडे दारंगाव.
धारणगाव वीर. ठीक. मित्रांनो, सरासरी जवळपास सव्वा सहाचा टायमिंग झाला आहे आणि मार्केट जर ब बघितलं तर साडेसहा ते सातपर्यंत मीडियम माल आणि सात ते साडेसातपर्यंत जे सुपर माल आहे ते जाऊ राहिले लोकल माल आणि साडेसातशे ते पावणे आठशे रुपयेपर्यंत आत्ताची गुवाहाटी मंडी चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी आहे. तुम्ही बघू शकता मालाला उठाव पण चांगला आहे आणि पाऊस पण झालेला आहे आज. मित्रांनो, तुमच्या इकडे आजची बाजारभाव काय निघाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाललं, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव कळत जातील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.